देवळांचा धर्म आणि धर्मांची देवळे. लेखक प्रबोधनकार ठाकरे. दुसरा मार्ग, वहिवाटीला धाब्यावर बसवून किंबहुना वहिवाटीचा चेंदामेंदा करून हिंदुत्वाच्या ठळक सबबीवर अखिल हिंदुजनांनी देऊळ प्रवेशाचा आणि देवपूजेचा अधिकार धिटाईनं बजवावा. वहिवाट ही रूढीचीच सख्खी बहीण. तिची पर्वा षंढ, गुलाम आणि मूर्ख यांनीच करावी. आम्ही हिंदू आहोत, आम्हाला देवळात शिरून देवदर्शन घेण्याची परवानगी देता का हो म्हणून लेखी तोंडी आर्जव वेंगाडणी करणाऱ्या उमरावतीच्या हिंदूत आणि आम्ही स्वराज्याला पात्र आहोत, आम्हाला देता का हो स्वराज्य म्हणून काँग्रेसी वेंगाडणी करणाऱ्या हिंदी लोकांत काय फरक? स्वराज्याचा प्रश्न माशाने गिळलेल्या माणकाचा, तर देवळाचा प्रश्न भटांनी गिळलेल्या धर्माचा. धर्मात सरकार हात घालीत नाही अशी एक गैरसमजूत रूढ आहे. धिटाईने देवळात प्रवेश करण्याच्या अगर देवपूजेच्या बाबतीत जर भटांच्या बाजूने सरकारी कायदा आडवा येत असेल तर भटे तर अखिल हिंदूजनांच्या हिंदुत्वाचा तो अपमानच होय. असा अपमान सहन करण्यापेक्षा सत्याग्रह करून मेलेले काय वाईट? मात्र हा निर्वाणीचा प्रश्न दगड्या देवदेवींची पूजा करण्यास हपापलेल्या अंधश्रद्धाळू हिंदूचाच आहे. नवमतवादी सुधारकांना देवदेवळांची गुलामगिरी यापुढे साफ नको आहे.